नंदुरबार देशातील सर्वात मोठा पपई उत्पादक जिल्हा असून पपई तोडणीला सुरुवात झाली आहे. मात्र पपईवर आलेल्या विषाणूजन्य रोगांचा प्रादुर्भाव झाल्याने मोठ्या प्रमाणात पाने गळली असून फळे उघडी पडली आहेत. त्यामुळे गेल्या आठवड्यापासून तापमानात वाढ झाल्याने उन्हाच्या तडाख्यामुळे फळे खराब होण्याची भीती शेतकऱ्यांनी व्यक्त केली असून पपई पिकाचे उन्हापासून संरक्षण करण्यासाठी पपईच्या फळांवर शेतकरी कागदी आच्छादन लावत आहे, तर दुसरीकडे तोडणी सुरू झाली आहे. उत्तर भारतात मोठ्या प्रमाणात पपईची मागणी वाढली असून पपईला चांगला दर मिळत आहे. गेल्या पाच वर्षातील सर्वाधिक दर मिळत आहे. सध्या पपईला सतरा ते वीस रुपये प्रति किलोचा दर मिळत आहे. मात्र अचानक तापमानात झालेल्या वाढीमुळे शेतकऱ्यांची डोकेदुखी वाढली आहे. सलाउद्दीन लोहार, Prashna Chinha News, Shahada.
मी शेतकरी सुनील मुरलीधर पाटील, ब्राह्मणपुरी. पपईवर पानं कोरडे पडण्याचे जे प्रमाण वाढले आहे हे लाल कोळीमुळे पडलेलं आहे. याला माइट्स म्हणतात. माइट्समुळे हे प्रकार झालेला आहे. याच्यावर इलाज म्हणून काहीच नाही. चांगल्या भावानंतर हे शेतकऱ्याचं नैसर्गिक संकट आहे. याच्यावर याच्यावर काहीतरी उपाययोजना म्हणून फवारणी वगैरे काहीतरी सहक स सहकार्य म्हणून सरकारने त्यांच्या कृषी सहाय्यकांना मदत करायला सांगावी, अशी नम्र विनंती आहे माझी. त्यांनी बघावे काय आहे काय नाही, याच्यावर आपण काय करू शकतो, काय नाही करू शकत.
आता जे पपईला आपण जे झाकताय दादा, त्याचं कारण काय?
पपईला सनस्ट्रोक लागू नये. उन्हामुळे पपई खराब होते, त्याच्यामुळे त्याला कवर लावून खर्च वाढतो आहे. भाव जरी चांगला असला तरी पण खर्च वाढण्याचे प्रमाणच आहे.
आज सध्या पपईला काय भाव आहे दादा?
आज सध्या पपईला सतरा रुपये पंचवीस पैसे भाव आहे. मा शेतकरी समाधानी म्हणजे चांगलाच समाधानी आहे.
शेतकरी समाधान आहे काय?
या पाच सात वर्षात एवढा भाव पपईला पहिल्यांदा भेटतोय. पपईचं उत्पन्न यावर्षी कमी राहिल्यामुळे भावात प्रमाण जास्त आहे.